असं वाटतं की जर दिग्दर्शक क्लिअर असेल की त्याला करायचं काय आहे, तर कुठलाच कलाकार तुम्हाला त्रास देणार नाही. कशाला त्रास देईल? खरं सुबोध, रेणुका आणि महेश हे तिघही डिरेक्टर आहेत.
हो.
त्यामुळे तीन डिरेक्टर जेव्हा तुमच्या सेटवर असतात तेव्हा झाला तर फायदाच होतो. पण माझा फंडा हा आहे की मोर रिस्क मोर रिवॉर्ड.
नमस्कार Mitramhane लाईमलाईटमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता. सध्या लाईमलाईटमध्ये सिनेमा आला आहे तो म्हणजे Devmanus.
केशव भाऊ, कुठे निघालात? मी इथेच आहे, तुमची वाट बघत.
आणि Devmanus हे दिग्दर्शक आपल्यासोबत आहे Tejas Deoskar सर. खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार, thank you.
याच्या आधी तुमची बकेट लिस्ट एक डिसेंट फिल्म छान आली होती, तर हा सिनेमा करण्यामागचं कारण काय? कधी वाटलं की याच्यावर म्हणजे सिनेमा झाला पाहिजे एक? आणि दुसरी गोष्ट की वध या सिनेमाचा हा रिमेक आहे का अडॅप्टेशन आहे का काय आहे नेमकं?
बरं झालं तुम्ही विचारलं. अडॅप्टेशन आहे आणि रिमेक आणि अडॅप्टेशनमधला जो फरक आहे तो सिनेमा बघितल्यानंतर तर कळेलच, पण आधीसुद्धा मला असं वाटतं की लोकांना तो कळावा, कारण रिमेक म्हटला की आपण तीच कथा दुसऱ्या भाषेत मांडायचा प्रयत्न करतो, पण अडॅप्टेशनमध्ये आपण मूळ फक्त गाभा त्याच्यातला घेतो आणि त्याच्यावर एक पुन्हा एक नवीन कथा बांधतो. तसा Devmanus आहे की जरी वध हा सिनेमा आहे तरी Devmanus हा सिनेमा मी म्हणेन की त्याच्या त्याच्या पद्धतीने हा पूर्णपणे वेगळा सिनेमा आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर रोमिओ अँड ज्युलिएट ही आपल्याला गोष्ट माहिती आहे, पण त्याच्यावर सैराट पण बनतो, कयामत से कयामत तक पण बनतो, असे हजारो सिनेमे बनतात. जरी मूळ गाभा तो असला तर ते अडॅप्टेशन आहे.
ओके.
किंवा अजून खूप छान उदाहरण द्यायचं झालं तर ओमकारा, की ऑथेलोवरनं ओमकारा झाला. तर ऑथेलो सगळ्यांना माहिती आहे नाटक, पण त्याच्यावरनं सिनेमा होताना त्याच्यात जे काही बदल होतात आणि तो आपलासा करणं, मूळ म्हणजे तो गाभा ठेवून गोष्ट आपलीशी करणं, आपल्या मातीत रुजवणं, आपल्या कलाकार किंवा आपली आपली जी संस्कृती आहे त्याच्याबरोबर त्याला एक संबंध त्याचा तयार करणं, हा महत्त्वाचा भाग आहे आणि तो आम्ही याच्यात करायचा प्रयत्न केला.
कर्माचं ओझं प्रायश्चित्तानं हलकं होतं. धर्म निभावताना पश्चाताप केला तर त्याचं सत्व नष्ट होतं.
जवळपास 1.5 एक वर्ष झाले आम्ही या सिनेमावर काम केलं आहे. पहिले कथा, मग म्हणजे कथा अडॅप्ट करण्यामध्ये जो वेळ द्यायला हवा तो दिला.
ओके.
नेहा शितोळे रायटर आहे, तिने याच्यात भरपूर काम केलं. आणि एका पॉईंटला मग जेव्हा वाटलं की हां आता हा आपण सिनेमा प्रोडक्शनमध्ये नेऊ शकतो, तर आम्ही मागच्या ऑगस्ट का सप्टेंबरमध्ये आम्ही शूट सुरू केलं, ऑक्टोबरमध्ये I guess.
Okay. पण मग याच्यावरच सिनेमा का करावा असा वाटला? आणि म्हणजे कुठल्या पॉइंटला वाटला?
कारण पॉवरफुल नाही, पॉवरफुल गोष्ट आहे. आणि मुळात काय आहे, ही गोष्ट जेनेरिक आहे. म्हणजे आज हा Marathi त झालाय, उद्या कदाचित बंगालीत होईल, परवा कदाचित मल्याळममध्ये होईल, हे होऊ शकतं.
ओके.
कारण जी गोष्ट आहे ना, ती गोष्टीचा गाभा जी आहे जो तो युनिव्हर्सल आहे, तो कुठेही होऊ शकतो. आणि होऊ नये पण अनेकांच्या आयुष्यात असे प्रसंग येतात आणि त्यावेळेला जे आपल्याला प्रश्न पडतात की हे करावं का नाही करावं, योग्य आहे का अयोग्य आहे, हे प्रश्न आपल्याला पडत असतात.
त्यामुळे मला असं वाटतं की या सिनेमाचा जो कनेक्ट आहे तो कनेक्ट खूप वाईड स्प्रेड आहे, म्हणजे युनिव्हर्सल आहे.
पण अशी कंपॅरिझनची भीती नाही वाटली की हा रिलीज झाल्यानंतर आधीच्या सिनेमाशी कंपॅरिझन होईल त्याचं?
मुळात काय आहे की आपण सिनेमा न बघता त्याला जज करू शकत नाही कोणीच. सिनेमा बघितल्यानंतर ते जजमेंट करणारच नाही, कारण की तो वेगळाच आहे याची मला खात्री आहे. कारण तो सिनेमा म्हणजे त्या दोन्ही सिनेमांचा त्याची धाटणी पण वेगळी आहे, त्याचं ट्रीटमेंट वेगळी आहे, त्यातले कॅरेक्टर्स वेगळे आहेत, त्यामुळे तो एक वेगळाच सिनेमा आहे तसं म्हटलं तर.
ट्रीटमेंटबद्दल बोलला तुम्ही.
हो,
Marathi प्रेक्षक वेगळ्या ट्रीटमेंटला, वेगळ्या एलिमेंटला पटकन अडॅप्ट करते किंवा तितकी चोखंदळ आहे, तर याला वेगळी ट्रीटमेंट अशी काय दिली आहे तुम्ही?
नाही, वेगळी ट्रीटमेंट ओरिजिनल सिनेमापासून ते म्हणतोय मी.
दिग्दर्शन हां व्हायचं.
ओरिजिनल सिनेमाची जी ट्रीटमेंट होती त्याच्यापासून Devmanus ची ट्रीटमेंट ह्याच्यात फरक आहे.
ओके.
Devmanus हा Marathi प्रेक्षकांना जास्तीत जास्त कनेक्ट होऊ शकेल असा त्याच्यातला प्रयत्न आहे. म्हणजे मुळात त्याच्यातले जे एलिमेंट्स आहेत की आपले जे मुख्य दोन पात्र आहेत ती दोघं वारकरी आहेत.
हा, वारी आहे.
आता वारकरी आपण कितीतरी आपल्याला माहिती आहेत, वारकरी काय असतात, वारकरी समाज काय असतो, विठ्ठलाची वारी असते ती आपल्याला माहिती आहे. त्यामुळे तो सगळा भाग तर लोकांना माहितीच आहे, त्याच्यामुळे त्याच्यातलं कनेक्शन आपसूक तयार होईल. मुळात कलाकार पण इतके छान आहेत की त्यांनी ते पात्र छान उभं केलंय. त्यामुळे मला असं वाटत नाही की ट्रीटमेंट मराठीच्या पेक्षा वेगळी आहे, हे नाही म्हणत आहे मी. मी म्हणतोय हिंदी सिनेमामध्ये त्यांची जी ट्रीटमेंट होती त्याच्यापासून Devmanus ची ट्रीटमेंट कम्प्लिटली वेगळी आहे.
कास्टिंगबद्दल काय सांगा, म्हणजे महेश मांजरेकर आहेत, रेणुका शहाणे आहेत, हे म्हणजे पहिल्यांदाच एकत्र दिसत आहेत, तर एक तर या दोघांचं नाव कसं आलं डोक्यामध्ये?
हो,
आणि
मुळात हाच एक महत्वाचा भाग होता की काहीतरी नॉवेल्टी आणू शकतो का आपण, एखादं पेअर अशी आणू शकतो का की जी अजूनपर्यंत आपण बघितली नाही आहे आणि तरीही ते ताकदीचे कलाकार आहेत, ते एकमेकांबरोबर छान दिसतील, त्यांची केमिस्ट्री छान दिसेल म्हणजे स्क्रीनवर.
अच्छा,
तर महेश मांजरेकर किती ताकदीचे ॲक्टर आहेत हे आपल्याला माहिती आहे आणि खरं तर त्यांची इमेज याच्यापेक्षा पूर्णपणे वेगळी आहे.
हां.
पण तो एक चॅलेंजचा भाग पण आहे की समजा एखाद्या चांगल्या सकस कलाकाराला आपण अशी एखादी भूमिका दिली की जी त्यांनी कधी केली नाही आहे, तर त्यालाही करायला ती खूप अशी ताकदीने करावी लागते. तर तो चॅलेंजचा भाग आहे आणि एक चांगला कलाकार चॅलेंजेस घेत असतो आणि त्याला मॅच करणारी किंवा त्याच्याबरोबर म्हणजे इक्वल असणारी अशी जी दुसरी भूमिका होती, लक्ष्मी म्हणून बायकोची भूमिका, ती मला असं वाटतं त्याच्यात खरी गंमत अशी होती की अतिशय साधं सज्जन कुटुंब आहे ते दोघं जण, आणि त्याच्यामधली जी बाई आहे ती तर अजूनच साधी आहे, कारण ती घरी पैठणी विणते, नवऱ्याबरोबर संसार केलेला आहे, म्हणजे एक सर्वसामान्य बाई आहे. आणि सर्वसामान्य बाईची वल्नरेबिलिटी किंवा तिचा एक साधेपणा आणि नंतर कलाटणी मिळाल्यानंतर झालेला बदल, या दोन्ही गोष्टी ताकदीने दाखवू शकेल अशी एखादी कलाकार मला हवी होती. आणि मला असं वाटतं रेणुका शहाणे त्याच्यात परफेक्ट बसतात.
ओके. हे या दोघांचं कास्टिंग तर झालंच, पण सिद्धार्थ बोडके आहे किंवा अभिजित खांडकेकर आहे, तर एक स्टिरिओटाईप भूमिकांमध्येच आपण अभिजित खांडकेकरला वगैरे बघत होतो, तर ते ब्रेक करायचं हे डोक्यात कसं आलं तुम्हाला आणि मुळात त्यांना त्या भूमिका द्याव्या हे असं कुठे आपण?
हो. हो. सुबोध भावेचं पण तुम्ही नाव विसरला.
हां, सॉरी, सुबोध भावे आहे.
सुबोध भावेला सुद्धा आपण एक पोलीस इन्स्पेक्टर म्हणून क्वचित बघितलंय.
हां हां,
अनेक वर्ष झाले त्यांनी, मला असं वाटत नाही की बऱ्याच वर्षात त्यांनी हे काम केलंय.
एक डिसेंट कॅरेक्टर्स पाहिलं.
तर ह्या सगळ्यांमागची एकच कॉमन भूमिका माझी अशी आहे की जे जे स्टिरिओटाईप आपण मानतो ते नाही करायचं. त्याच्याशिवाय नवीन काय आणू मी नाहीतर म्हणजे आता हे तुम्ही 5 कलाकार बघितले, या सगळ्यांनी जी पात्र वठवली आहेत ती त्यांनी नाही वठवली याच्या आधी, म्हणजे काहीतरी नवीन ते स्क्रीनवर घेऊन येऊ शकतात, म्हणजे काहीतरी तो एक नवीन कॉम्बिनेशन ऑडियन्सला सुद्धा दिसू शकतं.
हां,
तर तो त्याच्यातला सगळ्यात मोठा भाग होता. दुसरी गोष्ट अशी पण आहे की हे कलाकार म्हणून खूप ताकदीचे लोक आहेत, तर हे निभावतील याची मला खात्री होती आणि त्यांनी निभावलं आहे. म्हणजे तुम्ही एक एक कॅरेक्टर बघाल तर ते इतकं सशक्त वाटतं त्यांनी जे कॅरेक्टर पोर्ट्रे केलं आहे. त्यामुळे कुठेही मला असं वाटतं की, आणि हा मला प्रेक्षकांकडून आलेला प्रतिसाद आहे ट्रेलर बघितल्यानंतर, की त्यांची पात्र जी आहेत ती खूप छान वाटतात, म्हणजे त्याच्यात कास्टिंग परफेक्ट वाटतंय, असं नाही वाटत आहे की अरे हे कोणाला उभं केलंय तिथे नुसतं.
लागलंच. हां, ती पण एक वेगळी भीती आहे.
तर ते नाही झालंय त्याची मला खात्री होती.
आणि स्टोरी लाईन काय आहे बेसिक?
स्टोरी लाईन मी आत्ता फारशी नाही सांगत, 2 दिवसांवर आलेलो आहे आपण, तर तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा. ट्रेलर आम्ही ऑलरेडी काढलेला आहे, गाणी काढलेली आहे, त्यामुळे ते एक जग आम्ही तयार केलंय.
बॅकग्राऊंड स्कोर खूप छान आहे याचा, म्हणजे नारायण रा नारायण ते जेव्हा ऐकलं ते खूप छान आहे.
हो हो हो. त्याच्यातलं मी असं म्हणेन त्याच्यात 3 लोकांचा हातभार लागला आहे. एक आमचा जो बॅकग्राऊंड म्युझिक ज्यांनी केलं अद्वैत नेमलेकर, त्यांनी उत्तम बॅकग्राऊंड स्कोअर केलेला आहे, आणि रोहन रोहन ज्यांनी गाणी केलेली आहेत. तर हे एक मला असं वाटतं हे खूप छान प्रोजेक्ट असं झालं आहे की ज्याच्यामध्ये गाण्यांचा वापर बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये खूप छान केलेला आहे आणि एक बॅकग्राऊंड म्युझिक स्वतः एक ओरिजिनल स्कोअर पण तयार झालेला आहे. मला असं वाटतं फिल्म म्हणून म्युझिक जेव्हा गाणी असतात तर म्युझिक, गाण्यांचं म्युझिक आणि बॅकग्राऊंड म्युझिक हे एकजीव व्हायला पाहिजे, त्याच्याशिवाय ते एक वाटत नाही. म्हणजे असं वाटतं नाही तर मग गाणी अशी तुकडे ठेवल्यात सारखे. तर ह्याच्यात आम्ही प्रयत्न तो केला आणि ते तिघांनी मिळून हे खूप सुंदर म्युझिकल साईड याची खूप छान उभी केली.
तुम्ही म्हणजे दिग्दर्शक मोठे आहातच, पण तरीसुद्धा महेश मांजरेकर दिग्दर्शक समोर असताना एक बॅक ऑफ the mind एक भीती असं नाही म्हणणार मी, पण एक नर्वसनेस किंवा असं काही होतं का?
माझ्याकडे बघून वाटतंय तुम्हाला?
हां.
मी त्याला खूप आधीपासून ओळखतो, म्हणजे आम्ही क्रिकेट खेळतो एकत्र, आमची ऑफ स्क्रीन बरीच ओळख आहे. मैत्री नाही म्हणणार, तो माझ्यापेक्षा वयाने आणि कामाने खूप सिनियर आहे, पण त्याचं पर्सनॅलिटी बघता तो तुम्हाला असं ते दडपण उगाच देणार नाही. म्हणजे आणि तुम्ही जर का क्लिअर असाल, म्हणजे आज महेश मांजरेकर असतील नाही तर अजून कोणीही असेल, तर मला असं वाटतं की जर दिग्दर्शक क्लिअर असेल की त्याला करायचं काय, तर कुठलाच कलाकार तुम्हाला त्रास देणार नाही. कशाला त्रास देईल? जर तो क्लॅरिटीने आपण सांगतोय की करायचं काय, स्क्रिप्ट चांगली आहे तुमच्याकडे, म्हणजे कम्प्लिटेड आहे, डायलॉग्स आहेत, तुम्ही आधी रिडिंग केलेलं आहे, चर्चा केलेली आहे, ट्रीटमेंट काय करायची त्याची क्लॅरिटी दिलेली आहे, तर कलाकाराला कशाला उगाच त्याला म्हणजे काही कारणच नसतं की तो आपल्याला ते त्रास देईल. झाला तर उलट फायदाच होतो, त्यांच्या अनुभवाचा फायदा होतो. खरं सुबोध, रेणुका आणि महेश हे तिघही डिरेक्टर आहेत.
हो.
त्यामुळे तीन डिरेक्टर जेव्हा तुमच्या सेटवर असतात तेव्हा झाला तर फायदाच होतो. म्हणजे एखाद वेळेला आपलं कधी असं वाटतं की नाही अरे आपण असं करूया, त्यांचा अनुभव तुमच्यापेक्षा चांगला जर असेल किंवा एकत्रित कलेक्टिव्ह आपण अनुभव बघितला तर ते तुम्हाला सांगतात की अरे नाही याच्यापेक्षा हे तू करू शकतोस. पॉझिटिव्हली घ्यायचं, कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम हे नेहमीच चांगलं असतं.
राईट.
ती भीती मला नाही आता की कोणी मला समजा सजेशन दिलं आणि ते चांगलं असेल तर मी नाही घेणार, असं मला नाही वाटत. मला वाटतं उलट कोणाचंही सजेशन जर ॲप्ट असेल तर ते मी घेणार, शेवटी नाव माझंच लागणार आहे त्याचं.
बरोबर. नेहा शितोळे ने लिहिलाय, तर म्हणजे नवीन लोक येत आहेत किंवा नवीन पिढीचे विचार म्हणा किंवा त्यांची चित्रपटाबद्दलची किंवा Marathi इंडस्ट्रीबद्दलची कल्पना, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नेहा शितोळे रायटर म्हणून नवीन आहे, पण ॲक्ट्रेस म्हणून खूप जुनी आहे. अनेक वर्ष झाली ती, आता 20 वर्ष ऑलमोस्ट झाली असतील तिला की ॲक्टर म्हणून ती काम करते. तर तिला Marathi इंडस्ट्रीबद्दल सगळंच माहिती आहे म्हणजे, आणि तिचा बेसिकली Marathi संस्कृतीचा तिचा अभ्यास चांगला आहे. तर एका अर्थाने मी थोडंसं मी पण परत रिस्क घेतली, पण माझा फंडा हा आहे की मोर रिस्क मोर रिवॉर्ड.
ओके.
जर तुम्ही रिस्कच नाही घेतली तर तुम्हाला रिवॉर्ड कसा मिळणार? आणि मग जेव्हा तुम्ही कुठलं बॅगेज न घेता आलेली जी मंडळी असतात त्यांच्याबरोबर जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा जास्त मिळण्याची शक्यता तुम्हाला जास्त असते, म्हणजे भरभरून काम करण्याची, इन्व्हॉल्वमेंट. तर ते मला रायटर म्हणून तिच्याकडून मिळालं, कारण तिची पहिली फिल्म लेखक म्हणून. तर तिला पण असं वाटतं, कुठल्याही रायटरला वाटेल की माझी पहिली फिल्म एकदम चांगली असावी, तर आपण एक्स्ट्रा काम करतो, छान काम करतो.
चांगलं, बरोबर. ओके. टेकअवे काय असेल प्रेक्षकांसाठी या सिनेमातून?
खूप सारे टेकअवेज असतील. एकतर म्हणजे समजा रोज म्हणजे फिल्मच्या गोष्टीचा विचार केला तर अशी घटना जी तुमच्या आयुष्यात माझ्या आयुष्यातही घडू शकते, त्यावेळेला तुमच्यासमोर आलेले प्रश्न काय करावं, खरं का खोटं, योग्य की अयोग्य, आणि आपण कमी जास्त फरकाने हे प्रसंग आपण फेस करत असतो. देव माणसामध्ये तुम्हाला एक थॉट देऊन जातोय आम्ही की हे प्रसंग तुमच्यासमोर येणार, पण तुम्हाला काहीतरी ॲक्शन घ्यावी लागणार. मग ती ॲक्शन घेताना तुमचा विचार कसा असू शकतो आणि स्वतःला एक स्ट्रॉंग, मी म्हणेन की स्ट्रॉंग विचारांचं पाठबळ जर तुम्हाला असेल तर तुमच्या ॲक्शनला महत्त्व येतं किंवा ॲक्शनला एक म्हणजे महत्त्वाचं येतं बेसिकली ॲक्शनला काहीतरी कारण येतं त्याला, तर ते तुमच्या स्ट्रॉंग तुमची मनाची स्थिती असणं फार आवश्यक आहे. तर हा एक भाग झाला. पण एक थ्रिलर आहे, एक ड्रामा आहे जो एंटरटेन करणार आहे. म्हणजे तुम्हाला, मला असं वाटतं कुठेही प्रयत्न हा आहे की तुमच्या खुर्चीवरनं तुम्हाला आम्ही उठू देणार नाही.
ओके.
पूर्ण सिनेमा बघताना तुम्हाला मजा येईल, बघताना एंटरटेनमेंट होईल. काही आम्ही शिकवायला जात नाही आहे, काही आम्ही उपदेश देत नाही आहे, पण ते सिनेमा बघताना एंटरटेन होताना तुम्हाला एक फक्त थॉट येणार आहे की अरे मी माझ्या पण आयुष्यात असा प्रसंग येऊ शकतो.
देव माणूसच नाव का ठेवलं? आणि
ते तुम्हाला गोष्टीतून कळेल, कारण गोष्टीमधून आलेलं ते नाव आहे, तिथले कॅरेक्टर्स.
अच्छा.
आणि म्हणजे जे ट्रेलरमध्ये पण आम्ही म्हटलंय की एक असं कपल की जे साधं सरळ सज्जन आहे, आपलं आपलं आयुष्य जगतं आहे छान, म्हणजे एकदम लोक त्यांच्याकडे देव माणूस म्हणून बघतात की देव माणूस शेवटी कोण असतो, की जो इतरांना मदत करतो किंवा कोणाला त्रास द्यायला जात नाही, आपलं आपलं चांगलं म्हणजे कर्तव्य पूर्णपणे करतो, तर तो देव माणूस आहे. पण तो देव माणूस तेवढाच असतो का की जो आपल्या आपलं फक्त बघतो? जर तुमच्या घराच्या बाजूला काही होत असेल तर त्या घराच्या म्हणजे तुमच्या शेजाऱ्यांना मदत करायला जाणं हे खरं देव माणूस आहे, देव माणूस सत्व आहे का माझा काही संबंध नाही म्हणून मी माझ्या घरात बसीन, हे सज्जनतेचं प्रतीक आहे. हे सगळे प्रश्न जे आपल्याला रोज पडतात, म्हणजे असं नवीन आम्ही काही याच्यात सांगत नाही, फक्त आम्ही ते बांधेसूदपणे लोकांना मांडतोय, तर त्याच्यातून हे नाव आलेलं आहे.
तुमच्या आयुष्यातला कोण आहे देव माणूस?
माझं पूर्ण कुटुंब. मी अतिशय मी म्हणेन की लकी होतो की मला लहानपणापासून आजी आजोबा, आई वडील, मामा असे लोक माझ्या आजूबाजूला लाभले, ज्यांनी मला बऱ्याच गोष्टी लहानपणापासून माझ्या मनात ते रुजवत गेले, जे आपल्याला तेव्हा कळत नाही, पण जेव्हा मोठं होतो तेव्हा आपल्याला कळतं. आणि त्याचा मग तुम्हाला विचार करायला भाग पाडतात अनेक गोष्टी. म्हणजे आपण समोर आलेला प्रसंग त्याला आपण प्रत्येक वेळेला दोन्ही बाबतीत बघतो की असं केलं तर काय होईल, तसं केलं तर, म्हणजे ही जी विचार करण्याची क्षमता आहे आणि विचारांती तुम्ही ॲक्शन पण घ्यायला पाहिजे. नुसता विचार केला आणि घरी बसलो त्याला काही अर्थ नाही.
तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you so much.
तर Devmanus हा सिनेमा येतोय 25 एप्रिलला, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.